ओ हाय कर, हाय कर, इकडे बघ इथं. आम्ही आलो कार्यक्रमाला. चला चला चला. तर आम्ही ना इकडे डोहाळ्याच्या कार्यक्रमाला आलेलो आहोत. तर चला तुम्हाला आतमध्ये दाखवते आता.
Atītā ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puñña.
तर इथे आहे ना सगळा कार्यक्रम जो आहे तो बौद्ध धर्म पद्धतीने पार पडलेला आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा आमच्या गावातल्या माझी जाव वगैरे हे सगळ्या आलेल्या होत्या आणि पाहुण्यांचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे अगदी लिमिटमध्ये लोक होते. तर बघा कार्यक्रम अतिशय स्टेज वगैरे सुंदर होता. आणि जिचे डोहाळे आहेत ना ती डॉक्टर रागिनी म्हणून नाव आहे तिचं आणि ती आहे MS आहे, मास्टर ऑफ सर्जन, स्त्रीरोगतज्ञ. तर तिचं पहिल्यांदाच हे सगळं कार्यक्रम आहे डोहाळ्याचा आणि ही माझ्या मुलीबरोबरीचीच आहे. तर दोघी पण ह्या डॉक्टर आहेत, शिंगाड्यांच्या मुली. म्हणजे आमच्या पिढीमध्ये ना ह्या दोघी आमच्या इथल्या डॉक्टर झालेल्या आहेत आपल्या कास्टमध्ये. तर खूप अभिमान वाटतो अशा मुली जन्माला आलेल्या आहेत आमच्या पोटी. आणि हिच्याही मम्मीचं नाव माझीच नावकरीण आहे आणि माझंही नाव तेच आहे मैत्रिणींनो. त्याच्यामुळे योगायोग बघा आमच्या दोघींच्याही पोटी डॉक्टर लेकी जन्माला आलेल्या आहेत. तर खूप अभिमान आहे आम्हाला आमच्या मुलींचा की त्यांनी आमचं नाव जे आहे ते अतिशय उज्ज्वल केलेलं आहे आणि पुढच्या भविष्यासाठी सुद्धा त्यांना मंगलमय कामना मी देत आहे. तिला कॉंग्रॅच्युलेशन मी दिलेलं आहे. आणि तब्येत बरी नसल्यामुळे मला काही असं म्हणजे चालायलाही एवढा उत्साह नव्हता. मग त्या बघा त्या मला आहे ना तिची सासू आहे, नांदेडवरून आलेल्या आहेत ह्या दोघी आणि नणंदबाई पण आहेत. तर ह्या नांदेडवरून एवढ्या लांबून आलेल्या आहेत आणि हिला खूप लांब दिलेलं होतं. आणि ही आहे तिची मम्मी ब्ल्यू साडीवाली. तर मी तिला सांगितलं हो मी थांबते म्हणून, पण आहे ना मला अस्वस्थ वाटत होतं आणि त्याच्यामुळे ना मग मी थोडंसं मग आणि माझा मुलगाही थांबत नव्हता आणि दादाही त्रास देत होता. तर मग आम्ही आलो होतो तिथून, दादाला थोडंसं खाऊ घातलं आणि नंतर मग आम्ही निघून आलेलो. तर इथेही जे आत्ता मी लग्न रिसेंटली जमवून दिलं ना, तर ती शीतल आणि संकेतचं लग्न, तर तिच्या बहिणीची सासू आहे, त्या मनमाडवरून आलेल्या आहेत, त्यांच्याबरोबर पण थोडंसं बोलली. आणि ती ही ग्रीन साडीवाली दिसते ना, ती तिची शीतलची बहीण आहे. शीतलनी पण खूप मस्त मेकअप केलेला होता आणि तिचीही साडी ग्रीन कलरची होती. पण आज काय मी शीतलला ती जास्त म्हणजे आता तिच्या नंदेचाच प्रोग्राम होता, त्याच्यामुळे ती जास्त बिझी होती, तर मी तिला काही जास्त भेटलेली नाही आहे. आणि आजारी असल्यामुळे मग मी पण निघण्याचा प्रयत्न केला. नंतर काय म्हटलं हॉस्पिटल पण बंद होऊन जाईल, डॉक्टर निघून जातील, पण शेवटी तेच झालं की डॉक्टर भेटले नाही. मग आम्ही ना मेडिकलला गोळ्या घेतल्या आणि घरी निघून आलेलो होतो. तर इथं बघा ह्या ज्या आहेत त्या सगळ्या सगळ्या ज्या आहेत त्या म्हणजे खूप दिवसांनी भेटल्यात, लग्नात भेटल्या ना त्याच्यानंतर भेटल्याच नव्हत्या ना. ही आहे संकेतची मावस बहीण, म्हणजेच आता ज्यांचे डोळे आहेत जिचे डॉक्टर मॅडमची मावस बहीण, आणि ही ह्या मामी आहेत आणि ह्या मावशी आहेत, तर ह्या शिर्डीवरून आलेल्या आहेत सगळ्या. तर त्यांच्याबरोबर गप्पा वगैरे मारल्या आणि लगेच ते घरी यायला निघालो होतो मी आणि वैभव. तर मी काही एवढं आवरूनही आलेली नव्हते मैत्रिणींनो. तर माझा लुक कसा वाटतोय नक्की सांगायचं आहे.
हे बघा, या गोळ्या आणलेल्या आहेत, आता गोळ्या घेते. मला पण मळमळ, चक्कर आणि श्वास घ्यायला थोडासा त्रास होत होता. दादाला रात्रभर काल उलट्या आणि सपनाला सुद्धा उलट्या होत आहे. काय झालं काय माहीत नाही, ॲसिडिटी झाली का जागरण झालं. दादाला रात्री उलट्या होत होत्या, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण जागे होतो. तर मी थोडा वेळ कार्यक्रमाला गेले, जेवण वगैरे काही केलं नाही, त्रास होत होता. मग म्हटलं चला तुम्हाला थोडासा कार्यक्रमची झलक तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आत्ता मला बरं नाही तर मग मी काय करणार आहे, आता गोळ्या घेणार आहे आणि लगेच आराम करणार आहे. आज अजिबात माझी जागण्याची कॅपॅसिटी नाही, पण अचानक या दोन्ही आमच्या ज्या रमा आणि इंदू त्या जर का उठल्या किंवा त्रास द्यायला लागल्या किंवा दादाला उलट्या व्हायला लागल्या, सगळं घरदार मग खडबडून जागं होतं. तर चला भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर मी काय आज व्यवस्थित आवरलेलं नसेल, तुम्हालाही थोडंफार आवरलं होतं आणि गेले होते कार्यक्रमाला, कारण का त्यांना राग आला असता, विशेष करून रागिणीच्या मम्मीला आणि जे मागं लग्न झालं होतं त्याची मम्मी, म्हणजे ते बहीण भावंडच आहेत, म्हणून मग मी गेले थोड्या वेळ 15 मिनिटासाठी आणि थोडंसं ऐकलं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगायचं आहे. बौद्ध धर्म पद्धतीने होता सगळा संस्कार विधी जो होता ना, म्हणजे लहान बाळाचं म्हणजे आगमन होणार आहे, तर त्याचं त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. तर मी थोडंसं ते दाखवलेलं आहे, तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि भेटणार आहोत उद्या. तोपर्यंत बाय.